तुम्हाला माहिती आहे का shravan महिन्यात मांसाहार का टाळतात? नसेल माहिती तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. shravan mahina अत्यंत पवित्र मानला जातो. हा काळ महादेवांची उपासना, व्रत आणि सात्विक जीवन जगण्यासाठी प्रसिद्ध आहे. अनेक जण या काळात मांसाहाराचा त्याग करतात, पण मांसाहाराचा त्याग हे फक्त धार्मिक नाही तर शास्त्रीय आणि आरोग्य हिताचंही कारण आहे. shravan mahina हा सात्विकतेचा महिना म्हणून देखील ओळखला जातो. या काळात उपवास आणि संयमाचं पालन केल्याने मन आणि शरीर दोन्ही शुद्ध राहतात. shravan महिन्यात पाऊस खूप जोरात पडतो, ज्यामुळे पाण्यात जंतू होण्याची शक्यता असते आणि मासे किंवा मांसाहारामुळे संसर्ग होण्याचा धोका असतो. या काळात मानवी पचनशक्ती तुलनेने कमी असते, म्हणून मांसाहार टाळल्यास शरीराला आराम मिळतो. जीवदया ही महादेवाची खरी पूजा मानली जाते. हिंदू तत्वानुसार प्रत्येक जिवंत प्राण्यात परमात्म्याचा अंश असतो. अहिंसा परमो धर्म म्हणजेच या तत्वानुसार हा काळ आपल्याला आध्यात्मिकतेकडे नेतो. श्रावणात मांसाहार टाळणं ही केवळ एक परंपरा नाही, तर आरोग्य, मनशांती आणि करुणांचं संगम साधण्यासाठी आहे. तुम्ही या श्रावणात मांसाहार टाळलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.